हाय, नमस्कार माझ्या भावांना आणि बहिणींना. पोरांना ही शाळेतनं घेऊन आली बघा. स्कूटीची चार्जिंग संपली होती, ती स्कूटी चार्जिंगला लावली. भाऊजींची स्कूटी बघा असं लावलंय. त्याला वायर लय मोठी आणली ह्यांनी, गोर्डन ही वायर इथनं तेवढीच आहे, ही सेपरेट वायर आणली आहे, कारण लांबनं चार्जिंग करा येत नाही ना गाडी, त्याच्यामुळं मग घरात न्यायला लागत होती. आणि वरनं पायऱ्यावरनं ह्याच्यावरनं चढवायचं म्हणल्यावर मग त्याचा लय कुटाणा होता लय. त्याला मागणं एक जणाने ढकलायचं, मोहरं हँडल धरायचा एक जणाने, त्याच्यामुळं लय ताप व्हायचा. त्याच्यामुळं वायर ही आणलेत वायच डायरेक्ट घरात पिन लावली की इथपर्यंत येते वायर अशी. तर चार्जिंग चालली स्कूटीची. बरं आहे आपल्या इथल्या इथं फिरायला, ही पेट्रोलची बचत, <laughs> चार्जिंगची गाडी चांगली आहे. इकडं गुरांना बांधलंय बाहेर, बाहेर वाय चिकचिकच आहे. मग अशी आलता चांगला सडाका. पावसाचं आता चालूच राहणार आहे असं कंटिन्यू. म्हणलं काढावी एक व्हिडिओ. कीर्तनाचा तर आवाज येत असेल तुम्हाला, सप्ताह बसलाय तुम्हाला मी सांगितलंच. आणि काल होती खरं तेच न्यूज, म्हणजे भाऊजींचे यांचे पंगत. आता आज कोणाची काय माहीत, वस्तीवल्या बऱ्याच जणांची दोघं दोघं तिघा तिघा जणात ठेवतात पंक्ती. आणि कीर्तनाला सुरुवात व्हायची अजून 7 वाजता चालू होत असेल बहुतेक कीर्तन. आणि आवाज आवाज येतोय तिथनं कीर्तनाचा, म्हणून म्हणलं तुम्हाला. म्हणताना कशाचा आवाज येतोय, सावता माळ्याचा सप्ताह बसलाय ना, त्याचा आवाज येतोय. माळाला बघा कसलं हिरवं हिरवंगार झालंय सगळीकडं सगळीकडे. इकडं चारच्या मोहरं सगळी गुरं सोडतात असं माळाला. आता गवत आलंय ना, त्याच्यामुळं सगळीच इथली शेजारची ही आमची बी असते शेरडा गुरं माळाला असं, म्हणजे गवतच आलंय तेवढं, त्याच्यामुळं चरायला सोडतात आणि जोगावतात बी चांगली गुरं. ही गुरं शेरडं सकाळचं लवकर सोडलं म्हणजे 1-2 तास सोडलं तरी खात्यात चांगले, माळाला चरतात. तर असू द्या, काढा म्हणलं असा सहज व्हिडिओ, बघा कसा वाटला.